SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112. नगर तालुक्यातील नवनागापूर शिवाजीनगर पाणीपुरवठा समितीच्या योजनेच्या हस्तांतरणादरम्यान मोठ्या प्रमाणामध्ये अनियमितता आणि आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा गंभीर आरोप ग्रामस्थांनी केलाय. याबाबतची तक्रार करूनही समाधानकारक कारवाई न झाल्यामुळं आज 30 जुलैला पंचायत समितीच्या गटविकास अधिकाऱ्यांच्या दालनामध्ये ठिय्या आंदोलन केलं गेलंय. तर या प्रकरणामध्ये दोषी ग्रामसेवक आणि पाणीपुरवठा समितीच्या सचिवांवर कायदेशीर कारवाई करावी, पाणीपुरवठा समिती सचिवांनी डिपॉझिट ग्रामपंचायतीकडे वर्ग करावं, नियमबाह्य पद्धतीनं केलेली कर्मचारी भरती रद्द करून सरकारी नियमानुसार नवीन कर्मचाऱ्यांची नेमणूक करावी, अशा विविध मागण्यांसाठी नवनागापूर ग्रामस्थांच्या वतीनं गटविकास अधिकारी यांच्या दालनात हे आंदोलन केलं गेलंय. गटविकास अधिकारी यांनी 15 दिवसांच्या आतमध्ये या निवेदनाची दखल घेऊन कारवाई करू असं आश्वासन दिल्यानंतर हे ठिय्या आंदोलन स्थगित केलं गेलंय. मात्र येत्या 15 दिवसामध्ये सदर घटनेत सखोल चौकशी करून कारवाई केली गेली नाही तर मोठ्या संख्येनं आंदोलन करू असा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिलाय.
सदर आमची शिवाजीनगर पाणी योजना आमची होती, आता ती ग्रामपंचायतकडे वर्ग करण्यात आली. तत्कालीन सचिव यांनी पाणी योजना वर्ग करताना कुठलेही पेपर आमच्या डिपॉझिट संदर्भात कुठलीही योग्य ते माहिती ग्रामपंचायतला दिली नाही. त्यासाठी आम्ही आंदोलनासाठी, ठेवे आंदोलनासाठी पंचायत समिती येथे कार्यालयात बसलो होतो. आज आम्हाला साहेबांनी 15 दिवसाच्या आत त्या आमच्या डिपॉझिट संदर्भात व कर्मचाऱ्यासंदर्भात योग्य ते तुम्हाला कारवाई करण्यात येईल याचं आश्वासन दिलं. आम्ही आज आंदोलनातून थांबवत आहे.
आमच्याकडे पाण्याची परिस्थिती असल्या कारणाने आम्ही बीडीओच्या माध्यमातून एक कमिटी स्थापन केली होती व त्या पिरियडमध्ये डोंगरे डॉक्टर हे त्याचे अध्यक्ष होते. त्यांनी कमिटी चालू करून नंतर बरेच दिवस चालवली, पण याच्यात महाभ्रष्टाचार केलेला असून आम्ही आमची आता जी जी वर्गणी आहे किंवा आमची जी डिपॉझिट आहे यांनी हस्तांतरित केलं. आता सध्या ही ग्रामपंचायत वर्ग केलंय, पण सदर डिपॉझिट याची पूर्ण माहिती आम्हाला कोणाला दिलेली नाही आहे. आणि यदा कदाचित पुढची योजना चालू झाली तर आम्हाला डिपॉझिट भरायला लावलं, तर त्याची पूर्ण माहिती व्हावं यासाठी आम्ही BDO साहेबांकडे आलेलो होतो. त्यांना पूर्ण विचारणा केली. त्यांनी सांगितलं की याची पूर्ण आम्ही चौकशी करून आम्ही त्याचा खुलासा करतो, नाही तर आमच्या आज पवित्र होता ते आम्ही अर्ध नग्न आंदोलन इथं करणार होतो, पण त्यांनी आम्हाला 15 दिवसाची मुदत दिलेली असून पूर्ण माहिती आम्हाला देणार आहे. त्यानंतर आमची पूर्ण निर्णय आम्ही घेणार आहोत.
सर्व ग्रामपंचायतचे पदाधिकारी, ग्रामस्थ यांच्या वतीने नवनागापूर या गावातील शिवाजीनगर पाणीपुरवठा योजनेच्या अनियमिततेसंदर्भात आज ठिय्या आंदोलन करण्यात आलं. आंदोलनकर्त्यांची या ठिकाणी एक मागणी होती की सदर पाणीपुरवठा योजना ही तत्कालीन खाजगी पद्धतीने चालवली जायची, नंतर ती पंचायत समितीकडे हस्तांतरित करण्यात आली. हस्तांतरित करतानाची जी प्रक्रिया होती ती संदिग्ध आणि संशयित असल्यामुळे सदर आंदोलनकर्त्यांनी या ठिकाणी आंदोलन केलं. दुसरी मागणी त्यांची अशी होती की गेली अनेक वर्ष संबंधित पाणीपुरवठा योजनेचे जे नळ कनेक्शन धारक आहेत, ह्या सर्व नळ कनेक्शन धारकांचं डिपॉझिट अद्यापपर्यंत ग्रामपंचायतच्या पाणीपुरवठा खात्यावर वर्ग करण्यात आलं नाही. सदर रक्कम काही कोटीच्या रकमेमध्ये जाते, ती रक्कम तात्काळ ग्रामपंचायतच्या पाणीपुरवठा खात्यावर वर्ग करण्यात यावी अशी ही मागणी होती. आणि तिसरा मुद्दा त्यांचा असा होता की ग्रामपंचायतच्या या पाणीपुरवठा योजनेसाठी ज्या कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्या केल्या गेल्या त्या बेकायदेशीररित्या केल्या गेल्या. या सर्व मुद्द्यांवर तात्काळ कार्यवाही करण्यासाठी नवनागापूर येथील ग्रामपंचायत सदस्य आमचे मित्र आप्पासाहेब सप्रे, त्याचबरोबर नवनाथ काळे, महादेव सप्रे व सर्वच या ठिकाणी ग्रामस्थ उपस्थित राहिले. बीडीओंशी चर्चा करून त्यावर बीडीओंनी सर्व गोष्टींचा परामर्श घेतला आणि या ठिकाणी बीडीओंनी एक आदेश काढला की संबंधित ग्रामसेवक आणि संबंधित पाणी पुरवठा योजनेचे सचिव यांनी येत्या 15 दिवसात सर्व बाबींची पूर्तता करावी आणि या ठिकाणी हे आंदोलन त्यांच्या चांगल्या समन्वयाने थांबवण्यात आलं. मी या ठिकाणी पंचायत समितीच्या प्रशासनाचे आभार व्यक्त करतो.
बीडीओ साहेबांशी चर्चा झाल्यानंतर बीडीओ साहेबांनी संबंधित योजना हस्तांतर केल्यानंतर जे डिपॉझिट वगैरे वर्ग व्हायला पाहिजे होतं ते त्याच्या संदर्भात संबंधित सचिवाला पत्र दिलेलं आहे. 15 दिवसाची त्यांनी मुदत दिलेली आहे. त्या पत्रामध्ये आम्हाला सुद्धा त्या पत्राची या ठिकाणी कॉपी दिलेली आहे आणि येत्या 15 दिवसामध्ये जर त्याच्यावर योग्य ती कारवाई झाली नाही तर यापुढील काळामध्ये नागरिक मोठ्या प्रमाणात आंदोलन करतील आणि त्या आंदोलनाला सर्वस्वी प्रशासन जबाबदार राहणार आहे. त्याच्यामुळे आमची मागणी आहे की येत्या 15 दिवसामध्ये याच्यावर योग्य ती उचित कारवाई होईल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
यावेळी ग्रामस्थ नवनाथ काळे, महादेव सप्रे, सिद्धाराम चिलगिरी, रवींद्र सप्रे, रत्नाकर दरेकर, शरद गाडे, सुनील मते, शंकर पवार, दीपक बरे, राहुल सप्रे, रवींद्र वायकर, दिलीप पवार, पंचायत समिती सदस्य संदेश कारले, जिल्हा परिषद सदस्य रामदास भोर, ज्ञानेश्वर आजबे, संतोष आजबे, अनिल ठाणगे, राजू शिंदे, अशोक ठाणगे, सुभाष दांगट, हेमंत लगड पटेल, रामेश्वर घोलप यांसह नवनागापूर येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.